नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी चवळीच्या शेंगांची भाजी बनवली आहे. आपले रोजचेच पदार्थ मसाले वापरून बनवली आहे भाजी, कुकरमध्येच बनवली आहे. चला तर मग आपण साहित्य आणि कृती बघून घेऊया. तर त्यासाठी मी इथे राई, जिरं, हळद आणि मीठ घेतलं आहे. आलं लसूणची पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही लसूण जर कापून टाकणार असाल किंवा ठेचून टाकणार असाल तरी चालेल. कढीपत्ता घेतला आहे, एक कांदा बारीक कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो तोसुद्धा बारीक चिरून घेतला आहे. आणि आपले रोजचे मसाले वापरायचे ते मी फोडणी करताना दाखवते. आणि या इथे चवळीच्या शेंगा व्यवस्थित कापून धुवून घेतले. कुकर ठेवला आहे गॅसवरती आणि आता त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल टाकणार आहे. आणि तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी टाकूया. आता मी यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. बघा, अर्धा चमचा जिरं. आता यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. आणि आता आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकली. आता व्यवस्थित मिक्स करूया तेलामध्ये. थोडीशी पेस्ट भाजून घेईल आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आलं लसूण पेस्ट आता व्यवस्थित भाजून घेऊया. आणि आता मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. आता आपल्याला हा कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांद्यावर सुद्धा थोडंसं मीठ टाकलं तर कांदा लवकर शिजतो, त्यामुळे तुम्ही हवं तर थोडंसं मीठ कांद्यावर सुद्धा टाकू शकता. बघा, थोडंसं मीठ टाकते कांद्यावरती, म्हणजे कांदा लवकर आळायला मदत होते.
आता कांदा आपला व्यवस्थित परतून झाला आहे, तर आता यामध्ये आपण मसाले टाकायला घेऊया. तर मी इथे पाव चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे आणि मी यामध्ये घरचा मसाला टाकणार आहे. मी शक्यतो या भाजीमध्ये जास्त मसाले टाकत नाही, अगदी कमी मसाल्यांमध्येच ही भाजी बनवते. तुम्हीसुद्धा बनवून बघा, अगदी कमी मसाल्यांमध्ये सुद्धा साधी भाजी खूप छान लागते. इथे मी 1 ते 1.5 चमचा घरचा मसाला टाकला आहे आणि आता आपण इथे परतून घेऊया. मसाले थोडेसे सुके वाटत आहेत, तर थोडंसं पाणी टाकून मसाले भाजून घेईन. हे बघा, आता व्यवस्थित मसाले थोडा तेल सोडेपर्यंत व्यवस्थित भाजून घेईन मी. मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घेते. हे बघा, आता आपण यामध्ये जो आपण टोमॅटो कापून घेतला आहे तो टाकणार आहोत. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो टाकला आहे तर टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून थोडा वेळ टोमॅटो शिजवून घेईल आणि त्यानंतर आपण पुढची कृती बघूया. जर तुम्हालासुद्धा माझ्या या कुकरमध्ये झटपट होणाऱ्या भाज्या आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीजला लाईक आणि शेअर करा. हे बघा, आता मी टोमॅटो व्यवस्थित स्मॅश करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करते आणि आता आपण यामध्ये आपली भाजी टाकूया. खूप छान असा रंग आला आहे मसाल्याला, तुम्ही बघू शकताय. आता आपण यामध्ये आपली भाजी टाकूया.
भाजी मी थोडा वेळ, कोणतीही भाजी थोडा वेळ पिण्याच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवते, कारण त्यामुळे भाजी पुन्हा अशी फ्रेश होते. थोडी आपण फ्रीजमधून जी भाजी काढतो त्याच्यापेक्षा फोडणीला टाकतानाची भाजी ही थोडीशी फ्रेश होऊन जाते. त्यासाठी मी एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं भाजी पाण्यामध्ये भिजवून ठेवते. हे बघा, आता आपण भाजी टाकली आहे. आता मिक्स करूया भाजी. चवीपुरतं मीठ टाकूया. आपण कांद्यावर आणि टोमॅटोवर सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे बेतानेच मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. अर्ध्या पेल्यापेक्षा सुद्धा कमी, अर्ध्या पेल्यापेक्षा सुद्धा अर्धं पाणी मी यामध्ये टाकलं आहे. आता झाकण लावून आपण कुकर बंद करूया आणि एक शिटी काढून घेणार आहे मी या कुकरची. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिटी कमी जास्त घेऊ शकता. माझ्या या कुकरला एक शिटीमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजते, त्यामुळे मी एक शिटी काढून घेणार आहे. एक शिटी झालेली आहे, कुकरसुद्धा गार झाला आहे. तर आता आपण बघूया, आपली भाजी झालेली आहे, शिजली आहे भाजी व्यवस्थित. आता आपण यामध्ये कोणी कोणी ओल्या नारळाचा किंवा सुक्या नारळाचा चव टाकू शकता. मी यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला जे हवं ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. 2 मिनटासाठी भाजी गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाका. भाजी खूप छान लागते ही, तुम्ही नक्की जरूर ट्राय करून बघा. आणि आता कूट टाकलं आपण, व्यवस्थित मिक्स करूया. आणि ही भाजी आता कोथिंबीर टाकून सर्व करते मी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून जर तुम्हाला अशा कुकरमधल्याच रेसिपी बघायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.